सर्दी खोकल्यासाठी अगदी रामबाण उपाय म्हणजे हा काढा आहे. तुम्हाला जर साधा खोकला किंवा सर्दी झाली असेल तर हा काढा तुम्ही नक्कीच पिऊ शकता आणि घरच्याच साहित्यात तयार होणारा असा बहुगुणी काढा आहे. हा काढा कसा तयार करायचा जाणून घ्यायचा आहे का? चला तर मग पाहूया. यासाठी लागणारं साहित्य काय आहे ते आधी पाहूयात. तर इथे मी धणे घेतलेत, यानंतर बाळशेप घेतलेली आहे, यानंतर बडीशेप घेतलेली आहे. आता हे प्रमाण किती घ्यायचं तर मी या वाटीच्या सहाय्याने एक वाटी धणे घेतले होते, याच वाटीने अर्धी वाटी बाळशेप घेतलं होतं आणि पाव वाटी बडीशेप घेतली होती. आता याचबरोबर दालचिनीचा एक तुकडा, ज्येष्ठमधाचा एक तुकडा, खडीसाखर, गूळ घ्यायचा आहे, तुळशीची पानं आणि अडुळशाची पानं. तर अडुळशाची पानं तुम्ही नक्की घाला, जर तुमच्याजवळ अडुळशाची पानं मिळत असतील तर ते आवर्जून घाला आणि जर नसतील तर स्किप केले तरी देखील चालेल. तर आता यातलं धणे, बाळशेप आणि बडीशेप आपल्याला भाजून घ्यायचं आहे. तर जास्त भाजायचं नाही आहे, अगदी थोडेसे गरम करून घ्यायचे आहेत. तर मी ते पॅन गरम करत ठेवलेला, मंद आचेवरती व्यवस्थित भाजून घ्यायचा किंवा पॅन व्यवस्थित गरम करून घ्यायचा, गॅस बंद करायचा आणि त्या गरम झालेल्या पॅनमध्ये व्यवस्थित भाजून घ्यायचं. म्हणजे पॅनमध्ये जी हीट असते त्या हीटमध्ये व्यवस्थित जे आहे मसाले व्यवस्थित भाजले जातात. तर इथे बघा हे मस्त अगदी दोन मिनटात छान भाजून तयार झालेत. तर आता हे गार करायचे आणि मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर हे जे बाळशेप, बडीशेप आणि धणे आहेत तर हे थोडं जास्त प्रमाणात भाजून व्यवस्थित एका हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवायचं. म्हणजे जेव्हा आपल्याला काढा करायचा असतो तेव्हा आपल्याला पटकन तो काढा तयार करता येतो. आता मिक्सरला याची भरड करून घ्यायची. तर इथे बघा मी भरड करून घेतलेली आहे. जास्त जाडसर पण नाही आणि जास्त बारीक पण करायचं नाही. आता आपण काढा कसा करायचा ते बघूयात. तयार केलेली भरड मला लागेल तितकीच वापरणार आणि उरलेली हवाबंद बरणीमध्ये भरून ठेवणार. आता एका पातेल्यामध्ये पाणी घ्यायचं आहे. तर इथे मी तीन ग्लास एवढा काढा तयार करत आहे. तर इथे मी तीन ग्लास पाणी घेतलेलं आहे. यामध्ये आपण आता तयार केलेली भरड घालायची आहे. तर इथे मी दोन चमचे घातलेत, मोठे चमचे आहेत दोन. जर तुम्ही एक ग्लास करत असाल तर एक छोटा चमचा तुम्ही घालू शकता. आता यामध्ये खडीसाखर, ज्येष्ठमध, तुळशीची पानं, यानंतर गूळ घालायचा आहे आणि याचबरोबर यामध्ये सगळ्यात महत्त्वाची अडुळशाची पानं. तर अडुळशामुळे खोकला बरा होतो, तर त्यामुळे अडुळशाची पानं आवर्जून घाला. व्यवस्थित ढवळायचं आणि पाच मिनटं चांगलं खळखळून उकळी काढायची. खळखळून उकळी काढल्यामुळे काय होतं की आपण जे काही यामध्ये मसाले घातलेले आहेत, जे काही आयुर्वेदिक घटक किंवा जिन्नस घातलेले आहेत तर त्याचा अर्क त्या पाण्यामध्ये उर उतरतो. तर इथे बघा छान व्यवस्थित असा उकळी आलेली आहे. अजून एक दोन तीन मिनटं छान अशी याला उकळी काढून घेणार आहे. तर एकूण मी मला हा काढा करायला अगदी पाच ते सात मिनटं लागलेली आहेत.
तर इथे बघा छान उकळी येत आहे. तर आता हे काय करायचं, उकळी आल्यानंतर गॅस बंद करायचा आणि गाळून घ्यायचं आहे आपल्याला. तर इथे बघा मी गाळणीने व्यवस्थित असं गाळून घेते. हा काढा लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेजण पिऊ शकतात. सर्दी खोकल्यासाठी अतिशय रामबाण असा उपाय आहे आणि याने खूपच फरक पडतो. तर आता हा काढा आपला तयार झालेला आहे बघा. तर आता मी आता ग्लासमध्ये काढून घेते. तर बघा किती छान दिसत आहे आणि चवीलासुद्धा खूप चांगला लागतो, त्यामुळे लहान मुलं खूप आवडीने पितात. माझा समर्थ देखील हा काढा खूप आवडीने पितो. तर जेव्हा त्याला सर्दी खोकला होतो तर त्यावेळेला मी हा काढा आवर्जून देते. तर हा बहुगुणी काढा तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसह. तोपर्यंत मस्त खा आणि आनंदी रहा. धन्यवाद.